खासदार होताच बाळ्या मामा ॲक्शन मोडमध्ये. काल्हेर येथील शासकीय जमिनीवरील अनधिकृत बांधकामांची केली पाहणी. कपिल पाटील यांच्या कुटुंबियांनी केले आरोपाचे खंडन, कायदेशीर नोटीस बजावणार. Bhiwandi लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशी ॲक्शन मोडवर आले. बाळ्यामामा यांनी बुधवारी काल्हेर येथील शासकीय जमिनीवर केलेल्या अनधिकृत बांधकाम व अतिक्रमणांची पाहणी केली आहे. जनतेच्या आशीर्वादाने मी खासदार झालो, त्यामुळे येथील शेतकरी व जनसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्याची मुख्य जबाबदारी माझ्यावर आहे. काल्हेर येथे सुमारे 26 एकर शासकीय सोबतच वन विभाग व स्थानिक नागरिकांच्या जमिनीवर नागरिकांना दमदाटी करून व अतिक्रमण करून येथील बांधकाम व्यावसायिक श्रीधर पाटील, भरत पाटील, नितीन पाटील यांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलंय. या अनधिकृत बांधकामासाठी माजी खासदार कपिल पाटील व त्यांचा पुतण्या देवेश पाटील यांच्या नावाने हे बांधकाम व्यावसायिक येथील शेतकरी व नागरिकांना धमकावत जमिनीवर अतिक्रमण केलं असून येथील स्थानिक गुंडांनी हाताशी धरून बांधकाम व्यावसायिक जनतेची फसवणूक करत आहेत, असा आरोप खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी यावेळी केला. या प्रकरणी आपण तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, MMRDA यांच्याकडे तक्रार करणार असून या प्रकाराची सर्व कागदपत्र आपण शासकीय यंत्रणेला सोपवणार आहोत, असंही बाळ्यामामा यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी बांधकाम व्यावसायिक जमिनीचे खोटे कागदपत्र दाखवून मध्यमवर्गीय गुंतवणूक करणाऱ्या कुटुंबियांना, घर खरेदी करणाऱ्या नागरिकांना फसवत असून दादागिरी व दहशत वाढवली जात आहे. शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर मी इथे येऊन पाहणी केली असून मी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की निवडून आलो की दुसऱ्याच दिवशी या जागेची पाहणी करणार व तिसऱ्या दिवशी तक्रार करून जनतेला न्याय देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आज घरी शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागलेली असताना ते कार्यक्रम आटोपते घेऊन या ठिकाणी अनधिकृत बांधकामांची पाहणी करत असल्याचंही खासदार सुरेश म्हात्रे यांनी यावेळी सांगितलं असून केवळ केंद्रीय मंत्र्यांच्या आशीर्वादाने शासकीय यंत्रणा या अनधिकृत बांधकामांवर दुर्लक्ष करत आले आहेत, मात्र आता असा गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा देखील बाळ्यामामा यांनी दिलाय. या विषयावर कपिल पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचे पुतणे देवेश पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की बाळ्यामामा यांनी आरोप केलेल्या प्रोजेक्टमध्ये आमचा कोणताही संबंध नसून उलट बाळ्यामामा यांनी प्रोजेक्टचे कागदपत्र तपासावे, ते त्यांच्या नेत्यांच्या नावे आहेत हे स्पष्ट होईल. त्यांनी आमच्यावर केलेल्या बेझूट आरोपानंतर आम्ही लवकरच बाळ्यामामा यांना वकिलामार्फत कायदेशीर नोटीस बजावणार आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मला सुरेश म्हात्रेंना एवढंच सांगायचं आहे, काल्हेरचं जे प्रोजेक्ट आहे त्याच्यात आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आणि माझा कुठलाही काही संबंध नाही. उलट त्यांनी त्या प्रोजेक्टचे पेपर काढावे. तो प्रोजेक्ट त्यांच्याच नेत्यांचा आहे, त्यांच्याच नेत्यांच्या पेपरवर ॲग्रीमेंट होतात त्या प्रोजेक्टचे. म्हणून माझी त्यांना विनंती आहे की रीतसर त्याचे पेपर काढावे आणि आमचा त्याच्यात एकही कसलाही संबंध नाही. आणि त्यांच्या या वक्तव्यावर आम्ही रीतसर कायदेशीर कारवाई करत आहोत. रीतसर आम्ही आमच्या ॲडव्होकेटशी बोललेलो आहोत. आम्ही रीतसर नोटीस त्यांना याची पाठवण्यात येईल.